सर, आपला परिचय द्यायचा आहे आणि अनुभव शेअर करायचा.
Yes sir, good morning all family member.
Good.
मी ओम प्रकाश निकुरे गडचिरोली इथून आहे. अ, मागील दीड वर्षापासून मी या आरोग्य फॅमिलीमध्ये आहे. मी आलो होतो अ, पोटाचा घेर कमी करण्यासाठी. अ, पोटाचा फुटबॉल झालेला होता आणि त्याचबरोबर मला बॅक पेन होता, अ, पाठीचा खूप सारा त्रास होता. पण त्याच्यासोबतच मला म्हणजे खूप सारे डिसऑर्डर होते, अ, जे की अ, मी म्हणजे अ, ते सांगायला गेलो तर खूप मोठी लिस्ट आहे. परंतु मला माझे हेअर पूर्ण गेलेले होते, मला पूर्ण केसांना उधळी लागली होती, कमरेचा खूप त्रास होता, अ, त्याच्यानंतर हायपर ऍसिडिटी होती, अ, मूळव्याधचा त्रास होता, अ, त्याच्यानंतर हे घुटणे सुजायचे, अ, मला संडासला बसायला त्रास होत होता. अ, त्याच्यानंतर अ, माझ्या कानातून पस व्हायचा आणि एका डोळ्याला मला कमी दिसायचा. असे अनेक अ, खूप सारे आजार होते, म्हणजे पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत खूप सारे आजार होते.
सर, हे सगळं हे सगळं किती वर्षापासून, म्हणजे किती वर्षापासून त्रास चालू होते?
अ, दोन हजार नऊ दहा पासून मला हे अ, कमरेचा त्रास होता सर. अ, कमरेचा त्रास होता, त्याच्यासोबतच मला मानेच्या अ, गा-, मानेला गाठी आल्या होत्या. अ, त्या गाठी, अ, चा उपचार केला मी. त्या गोळ्या औषधीमुळे एवढा साईड इफेक्ट झाला की माझ्या गालावरती पूर्ण सूज आली, अ, पूर्ण स्थूलपणा आला, अ, लठ्ठपणा आला आणि त्याच्यानंतर कमरेचा खूप जास्त त्रास वाढायला लागला आणि त्या गोळ्यांची एवढी, अ, म्हणजे शरीराला ॲलर्जी झाली, हायपर ॲसिडिटी व्हायची आणि उष्णता वाढली शरीरामध्ये, मूळव्याधचा त्रास सुरू झाला आणि त्याचबरोबर मग ते पूर्ण केस जायला लागले. डोक्याचे तर गेलेच, डोळ्याची भुवई, मिशी, दाढी पूर्ण, अ, ठिकाणी मला पूर्ण ते चट्टे चट्टे पडायला लागले होते आणि पूर्ण म्हणजे माझं शरीर पूर्ण बेडप दिसायला लागलं होतं. आणि हा त्रास मी दोन हजार नऊ दहा पासून तर दोन हजार बावीस पर्यंत सहन केला. आणि बावीसच्या नंतर मी जेव्हा हे जर्नीत आलो, अ, या जर्नीवरती माझा विश्वास नव्हता, कारण, अ, खूप सारे मी प्रयत्न केलो होतो, खूप सारे दवाखाने केलं होतं, खूप साऱ्या ट्रीटमेंट केलं होतं, एम डी सर्जन डॉक्टर केलं होतं आणि, अ, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीत काही म्हणजे विश्वास बसत नव्हता, काही तथ्य वाटत नव्हता. जवळपास तीन महिने मी, अ, माझ्या कोचला खूप त्रास दिला, त्यांचा फोन यायचा, मला उठवायचे, पण, अ, वर्कआउट कराय करून बघायचा, करत नव्हतं असं नाही, पण ट्राय केला की खूप अजून जास्त पेन व्हायचा, पाठीत, अ, शोल्डरमध्ये, कमरेमध्ये खूप त्रास व्हायचा. पुन्हा एक दोन दिवस झालं की मग तिसऱ्या दिवशीपासून पुन्हा बेडवर प-, पडून राहायचं. पण, अ, अशी वेळ आली की मला मग काही दिवसानंतर उठताच येईना, बसताच येईना, अ, अ, टॉयलेटला पण जाता येईना. मग ऑफिस सोडून पण मला, अ, जवळपास दीड दोन महिने घरी राहावा लागला. अ, त्याच वेळेस मग डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला कमरेचा त्रास हा कधीही बरा न होणार आहे, तुम्हाला पॅरालिसिसची पहिली स्टेज आहे, तुम्हाला हा वात आहे, वातामुळे तुम्हाला भविष्यात पॅरालिसिस होऊ शकते. त्याच्यासोबत असं मूळव्याधचा खूप जास्त त्रास होत होता, पूर्ण ब्लडिंग होत होती टॉयलेटमध्ये, तर तो पण ट्रीटमेंट सुरू होता. तर डॉक्टर म्हणायचं की मूळव्याधचं पण ऑपरेशन करावं लागते आणि केसाचा पण उपचार सुरू होता. तर केसाचा पण म्हणत होतं की तुम्हाला हेअर प्लांट करावं लागतं. आता मला प्रश्न पडला होता का मी काय काय उपचार करू, काय काय ट्रीटमेंट घेऊ. मग माझे ग्रेट कोच दीपालीताई सुरेश शेंडे आहेत, त्यांना मी फोन केलं की मला मी थकलो आता, मला उपचार करून करून मला आहार सुरू करायचा आहे आणि काय आहे आणि कसं करावं लागेल तर मला सांगा. तर त्यांनी मला रत्नाकर बेहरे सरांचं नाव सांगितलं आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. सरांना मी घरीच बोलावून घेतला आणि सर म्हटलं माझी पूर्ण कंडिशन सांगितली का मला आधीपासून काय काय त्रास होता. आणि सरांनी मग मला काय केलं पाहिजे, काय खायला पाहिजे असं पूर्ण दिनचर्या माझी नव्वद दिवसाची बनवून दिली की तुम्ही अशा पद्धतीने ते फॉलो करा, नक्कीच तुम्हाला बेटर रिझल्ट येईल. आणि मी सर तिथून मग मोटिवेट झालो, एक पॉझिटिव्हिटी आली माझ्यामध्ये आणि मी ते सातत्यानं हे जगातील नंबर वन सगळं संतुलित आहार सुरू केला आणि रोज सकाळी उठून वर्कआउट करायला हळूहळू सुरुवात केलं आणि कोच सांगेल त्या पद्धतीने मी फॉलो करत गेलो. मी सकाळी उठण्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे, साऱ्या गोष्टी त्यांच्याकडून मी लिहून घेतलं आणि त्या प्रॉपर फॉलो होतात का ते माझा रोज दीपालीताई शेंडे, रत्नाकर बेहरे सर, लच्छा ब्रोकडे सर, वैशाली डोळे मॅडम, सगळे कोचेस मला विचारायला लागले की तुम्ही कशा पद्धतीने हे करतात, तुमचं बरोबर दिनचर्या आहे की नाही, सगळं माझा फॉलो घ्यायला लागले आणि मी सर त्याला रिस्पॉन्स द्यायला लागलो. खरं म्हणजे मी पॉझिटिव्ह झालो आणि मी मनावर घेतलं की हे केलं पाहिजे आता, याच्याशिवाय मला दुसरा पर्याय नाही. आणि सर खरोखर नव्वद दिवसामध्ये मला बेटर रिझल्ट आला. कमरेचा पूर्ण त्रास गेला, मूळव्याधचाही त्रास गेला, केस पूर्ण ओरिजिनल आलेत, काही प्लांटेशन करावं लागलं नाही, दाढी मिशी सगळी आली आणि सर एकदम बेटर लाईफ जगत आहे. पूर्ण मेडिकल लाईफ आहे सर.
क्या बात. सरांसाठी क्लॅपिंग करूया आपण, फोटोच्या माध्यमातून पाहूया त्यांनी जे सांगितलं ते खरं आहे का. ओके, येस, अमेझिंग.
वीक लावून ऑफिसला जायला.
वीक लावून काढलेला फोटो आहे हा पहिला जो आहे बिफोरचा त्यांचा. त्यानंतर नॅचरल त्यांच्या केसांमध्ये वाढ झालेली आहे, व्यवस्थित पद्धतीने हेअर त्यांचे आलेले आहेत. म्हणजे जे व्हिटॅमिन मिनरलची कमतरता असते ती भरून निघाल्यानंतर या घटना होत असतात. परंतु या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, आपण अजून त्यांचा फोटो पाहणार आहोत. तर ही अशा पद्धतीने त्यांच्या केसांची अवस्था होत चालली होती. आतमधून पूर्णपणे त्यांच्या केसांचं पूर्ण डॅमेजेस होत चालले होते आणि हा त्यांच्या शरीरामध्ये ही तुम्ही पाहू शकता अवस्था. बऱ्याच ठिकाणी त्यांनी सगळ्या गोष्टी करतो, म्हणजे त्यांनी फोटो काढून ठेवले होते बरेचसे, त्यांच्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंटसाठी असतील, दाखवण्यासाठी असतील, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असल्यामुळं हे आज आपण त्याच्यावरती विश्वास नक्की ठेवू शकतो. आणि आज एक सुंदर लाईफस्टाईल आपल्या समोर लाईव्ह आहेत आणि मी त्यांना पाहतोय जॉईन झाल्यापासून खूप सुंदर बदल आणि ट्रान्सफॉर्मेशन झालाय. तर हा बदल होण्याचं मुख्य कारण ते म्हणजे जगातील नंबर वन सकस संतुलित आहारचं योग्य नियोजन कोचच्या मार्गदर्शनाखाली केलं आणि गोल्डन स्टार फॅमिली सोबत दररोज एक तास वर्कआउट या माध्यमातून त्यांच्यामध्ये हा बदल झालाय. तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. जर एवढा सुंदर बदल नऊ दोन हजार नऊ दहा पासूनचा त्रास त्यांचा आज एवढा सुंदर पद्धतीने त्यांच्यामध्ये चेंजेस झाले, तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. आपल्यामध्ये त्यांच्यासारखा बदल होऊ शकतो. फक्त कोचवरती विश्वास आणि या गोल्डन स्टार फॅमिलीवरती विश्वास ठेवावा लागतो तर हा बदल होतो. परंतु अजून एक प्रश्न राहिलाय, फक्त आता एका शब्दातच विचारतो, कारण की तो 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 प्रश्न म्हणजे तुम्ही या सर्व गोष्टींसाठी किती उपचार केले होते सर,
तर महिन्याला एक एक
आणि त्यांनी किती खर्च आला असेल महिलाला तरी?
तर आठ नऊ जवळपास आठ नऊ लाखापर्यंत माझा खर्च गेला. कारण एका ट्रीटमेंटसाठी सर एका एका केसाचं असलं तर त्याला तीन चार हजार रुपये, कमरेचा असला तर त्याला नागपूरला जातो तो तिथे तीन चार हजार रुपये, आणि मुळव्याचा इतर तास, असं मी दर महिन्याला सर जवळपास सात आठ नऊ हजार दहा हजार रुपये माझा खर्च व्हायचा. पूर्ण म्हणजे अं, माझी इकॉनॉमिकल कंडिशन पूर्ण ढासळली होती. जेवढं पगार यायचा आमचा दोघांचाही माझ्या ट्रीटमेंटवरतीच जायचं. अं, आलेला पैसा पूर्ण खर्च व्हायचा. म्हणजे पूर्ण मला अं, एक आ- आर्थिक संकट ओढावला होता. तरी पण सर बरं होत नव्हतं. एवढं सारं करून पण मला म्हणजे समाधान वाटत नव्हतं. फिजिओथेरपी लावलो, काय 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 करत होतो, पण सर पूर्णपणे बरा होत नव्हता किंवा फिट राहत नव्हतं. गोळ्या औषधात असे म्हणजे खायला काही कमीच करत नव्हतो.
येस
लाखाच्या घरात मी अं, म्हणजे याच्यावरती खर्च केला sir.
Yes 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 नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. एवढा सुंदर बदल आणि ट्रान्सफॉर्मेशन स्वतःमध्ये घडवला, तुम्ही स्वतः ते केलं म्हणून शक्य झालं. खूप सारे व्यक्ती होईल का नाही, कसं होईल, काय होईल याचा विचार करत बसतात, म्हणून ते कदाचित शक्य होत नाही. कोचने कितीही प्रयत्न केले आणि स्वतः जर आपण त्यामध्ये नसेल तर बदल होत नाही. Thank you sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला. Thanks once again आणि धन्यवाद. आज सुंदर अशी एक्सरसाइज तुम्ही सुद्धा गाईड केली ग्रुपने, त्याबद्दल once again thank you.
Yes yes thank you sir, thank you.